आणि इथं पूजा मांडून घेतली, ओटी भरली बघा देवीची. देवघरात काय जागा पुरत नव्हती, तुम्हाला माहिती आहे देवघर छोटं आहे, रोजचं देव ठेवायचं तर जागा पुरत नाही. मसालाही टाकला, थोडंसं काम होतं ते करून घेतलं. आणि येता येता देवीच्या इथं मंदिरात आलोय बघा पाया पडाय. आणि दुर्गाचं बघा अशीच पेन्सिल घेतली हातामध्ये, त्यालाच खेळते, तोंडात पण घालते. आणि दोन दिवस झालं ती काय पेन्सिल सोडत नाही. मुलांचा एक म्हणजे एकच नाद असतो. तर इकडं अजून बायका देवाला येतात. आणि इकडं अजून यात्रा भरली होती त्या टायमाला नाही का पाळणं होतं, ते पण अजून काय खोललं नाहीत बघा, तसंच आहेत अजून खोलाखोली चालेल. दुर्गा म्हणते मम्मी तिकडं चल खेळाय, पाळणा खेळाय. तर तिला काय माहीतच नाही, तिला वाटतंय पाळणा अजून आहे की निम्म राहिले काढायचं. तर म्हणते खणून चल तिकडं, मम्मी चल चल करते दुर्गा. आता मी माघारी जाऊन परत देवीचं ओटे भराचं सामान घेऊन आले, ताट घेऊन आले बघा. आता दुर्गा पण इथं उभा आहे. तर इथं लाईन लागली, नंबर लागला तर देवीच्या पाया पडण्यासाठी. तर इथं बऱ्याच बायका ओटी भरतात, कोणी कोणी घरनंच करून आले. तर आम्ही इथं ओटीचं सामान घेतलं होतं, एक ताट घेतलं होतं आणि पाया पण पडलं. आणि दुर्गा ताट घेतलंय दुर्गाने, म्हणते मी घेते. तिला म्हणलं पाया पड, मला ढकललं सर ना म्हणते. डोकं टोकून पाया पडले ना दुर्गा, कसे पडले तसे आहे का ना. देवाचं दर्शन घेतलं बघा. आणि आता निघालंय घरी. मग अशी मसाला पण टाकले तिकडं कुरिअरला आणि क्रीमा पण घेतल्या. आणि येता येता इकडनं इकडल्या रस्त्याने आलो आणि देवाच्या पाया पण पडलो. देवाच्या मंदिरात आलतो, म्हणजे देवीची माळावरती.
मोठं
काय घेताय हो? कशासाठी असतंय पण कशाला होय घेताय, पण कशा असतं का?
कशाच हे? घरात ठेवायला, देवारा पुढं ठेवायला.
मला नाही माहिती असतं का नाही. तर ह्यांनी बघा इथं कासव घ्यायचं म्हणतात, म्हणतात देवघरात ठेवायला. तर असतं का नाही मला सांगा, मला तर काय माहिती नाही. हे काय वाढते या दुर्गा, हे काय दिसन ती मागती पोरगी, ती पाळणं काढलं तर खोलून ठेवल्यात, ते असतं ते आता खेळाय. तर आता दुर्गाला अंगठी घेतली छोट्याशा हातामध्ये.
तर बारकी अंगठी.
होय दुर्गा, छोटे छोटे अंगठी तरी पण ढिल्लीच होती. दीदीला येईन बहुतेक. मी पण बघितली होती इथं निळ्या कलरची, पण लय मोठे होते. तर चला घटी उठलं, घट होता आठवडाभर, असं आठ नऊ दिवस. आणि परत घटी हलवल्यानंतर परत बघा देवपूजा करत नाही देवाची. आणि पौर्णिमा येईपर्यंत देव झाकून ठेवतात. कोणाकोणाच्या गावाकडे करतात ही प्रथा, कोणाकोणाच्या गावाकडे नाहीत करत. तर आमच्या आत्याने पण झाकलं होतं, म्हणजे सगळं असं म्हणजे देवी झोपली अशी म्हणतात बघा पौर्णिमा येईपर्यंत, आणि ती चार पाच दिवस देवपूजा काय करत नाही. मग आज बघा आहे पौर्णिमा आणि आज देवपूजा करतात. देव चांगलं पितांबरीने घासून घेतात आणि तसंच मी पण घासून घेतल्यात बघा. स्वच्छ चांगलं दोन तीन पाण्याने धुतलं, आधी घासलं बघा, फोटो हे सगळं धुवून घेतल्यात. देवघर पण पुसलं. मी पण दोन तीन दिवस काय देवपूजा केली नव्हती आणि आता मी देवघर स्वच्छ केलं, खालची जागा पुसली आणि देव पण घासून घेतलं. तांदूळ बदला म्हणलं, तांदूळ पण खराब झाल्यात. अमावस्या पौर्णिमेला तांदूळ बदलतात बघा. अन्नपूर्णे ही मूर्ती असते ना तांदळामध्ये ठेवतात. तर चला ओटी सगळं भरायचे आणि कळश पण ठेवायचा. तर मी कसं कसं करते ते तुम्हाला दाखवते. मग अशी पितांबरीने देव घासलं आणि देवपूजा केली, हळदी कुंकू हे करून लावून बघा. आणि उदबत्ती संपली होती. कोण अगरबत्ती म्हणतं, कोण उदबत्ती म्हणतं, साधं सिंपल आपलं उदबत्ती. तर मग दुकानला गेले, नारळ पण नव्हतं बघा. नारळ आणला, उदबत्ती आणली आणि दुकानला जाताना आत्या दिसल्या. दुर्गाला घेऊन येत होत्या, ह्यांच्याबरोबर दुर्गा वरच्या घरी गेलती बघा. मग दुकानात थांबल्या होत्या, तिला खायला घेत होत्या आत्या दुर्गाला. मग आत्याकडे गेले, आत्याला म्हणलं जावा पुढं, म्हणलं दुर्गाला घेऊन घरी येते म्हणलं नारळ घेऊन. नारळ आणला, पूजा मांडली बघा, अशी दाखवते मागच्या कॅमेऱ्याने. इथं पहिल्यांदा आपलं रोजचं बघा देव आपलं धुवून चांगलं घासून पूजा करून घेतली. मस्त असं धुतलं होतं पितांबरीने, मस्त असं स्वच्छ दिसायला लागल्यात आता. हळदी कुंकाने पण खराब होतात. अमावस्या पौर्णिमेला देव घासतात बघा सर्वजण, तुम्हाला पण माहीत असेल. तर इथं वात उदबत्तीला पण ठेवून घेतल्यात बघा, पालतं पडलं होतं. पूजा मांडून घेतली, ओटी भरली बघा देवीची. देवघरात काय जागा पुरत नव्हती, तुम्हाला माहिती आहे देवघर छोटं आहे, रोजचं देव ठेवायचं तर जागा ॲडजस्ट करून मी देवपूजा करत असते. तर पहिल्यांदा मी चौरंग घेतला होता, पुसून घेतला आणि मग चौरंगावर इकडं निम्मा अर्ध देव ठेवला तर आणि अशी पूजा करून घेतली. तर नारळ आहे, आंब्याची पानं आहेत, खायची पानं नाहीत. नारळ ठेवायच्या आधी बघा तांब्यामध्ये फुल भरून पाणी घेतलंय, पाणी फुल भरून घेतलंय तांब्या आणि त्याच्यामध्ये सुपारी हळदी तांदूळ टाकून घेतल्यात आणि एक रुपया पण टाकलाय बघा आणि एक फुल पण टाकून घेतलंय. मग नारळ ठेवून पानं मांडून फुलं मांडून घेतल्यात. तांब्यावरती स्वस्तिक काढलंय आणि उभ्या दोन तीन दोन तीन रेषा मारल्यात. कडनी फुलं ठेवला, तांब्या ठेवायच्या आधी फुल काढलं, तांदळाचं फुल काढायचं होतं बघा. आणि त्याच्यानंतर फुल काढून तांदळावरती हळदी कुंकू मांडलं. आणि इथं गणपती एक, अजून कुठला देव मला आत्यांनी सांगितलंय मांडायला. मला हे सगळं ह्या दोन तीन वस्तू बघा मला आत्यांनी सांगितलं मांडायला, मला काय माहीत नव्हतं. दोन सुपारी, एक गणपती, एक काय म्हणलं कसल्या देव काय कळालं नाही, आणि चंद्र.
असं तांदळाचं काढून घेतले आणि इथं ओटी भरली देवीची. आणि इथं पेरव ठेवलाय, दूध पण ठेवलंय, दुधामध्ये साखर टाकली आणि वात लावून घेतली उदबत्ती. आणि आत्या म्हणल्या लहाया ठेवू थोड्या, संध्याकाळी खीर करायची. तर अशा पद्धतीने मी पूजा मांडून घेतली बघा. आत्यांनी पण मला सांगितलं एवढं तेवढं. तर कोण कोण मांडतं अशी पूजा नक्कीच कमेंट करून सांगा. मी पहिल्यांदाच मांडली आहे, आत्यांनी पण तिकडं मांडली बघा. आता रांगोळ काढायची राहिली. आणि इथं ठेवला चहा, विडा घ्यायच्या आधी चहा ठेवला होता, मस्त असं चहा पण उकळलाय, अद्रक टाकून चहा केलाय. आणि देवपूजा करायच्या आधी मी हरभऱ्याची डाळ टाकली होती शिजाय आमटी करण्यासाठी. उघडून बघितलं झाकण तर डाळ काय शिजली नव्हती, परत कुकर लावलाय आणि चहा पण उकळलाय. आत्यांना चहा देते. आणि इथं मका पण सोलाय घेतली आहे. उकडायचे कणसं नाहीत, तेला मिठात भाजायची मकाय बघा हे. आणि इकडं बघा राधा मानवी जवळजवळ एक दीड तास झालं का दोन तास झाला राधा, दोन तास झालं की बराच वेळ झालं.
ए मानसी कधी करायचं? दोन तास झाला आम्ही करतोय अहो काकू.
इकडं प्रोजेक्ट तयार करतात, वैतागल्या त्यांना येईनाच करायला, लय आबत्यात आबत्यात जमाना.
बघ माझं.
फुलं जमाना ना करायला, फुलं जमानात ना करा.
बघ माझं. माझं छोटं.
कसले करायच्यात कसली
हा? हे गोल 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 असं करायचं कसली पण करायचं.
हा का कसले पण का आपण करू थांब.
बघ माझे आले तिथं.
हां आणि आकाश कंदील पण करायचा आहे. तर वैतागल्या चिडचिड करायला लागल्या दोघी पण. आता ह्यांना मी थोडी मदत करते आमटी टाकून फोडणीला. पिली का मानवी चहा पी गार होईन, दूध संपलं, नुसता चहा घ्या आता.
मानवी मला बनवून दे ना घराच्या आतमधलं.
तर इकडं चालू आहे ह्यांचं काम. फोन आला कोणाचा काय माहित. दुर्गा तुझं काय देवबाप्पा करून आली.
बरं धर ना, मला बनवून दे की तुझं झालं पण.
आणि देवीला गेला पण ओटी भरली होती आम्ही देवीची ताटे घेऊन, इथं पण पूजा मांडली. कोणाचा आहे? मला वाटलं घरनं झाला कोणाचा फोन.
विचार करा म्हणते.
होय आत्या. तर मी तुम्हाला म्हणलं होतं बघा, दोन तांदळाच्या ढिगारा दोन सुपाऱ्या ठेवला, तर एक गणपती आणि मला एकाचं नाव आहे ना कुबेर, कुबेर का कुबेर, कुबेर.
कुबेर. कुबेर कुबेर देव.
आत्यांनी हा व्हिडिओ बघा मोबाईलला बघितला होता आणि तसंच बघून केलंय. आणि ताईंना पण विचारलं होतं, मग ताई पण म्हणल्या हा करतात तसं, आणि बऱ्याच जण करतात. आणि एका ताईंचं मला व्हिडिओ लय आवडतात बघा, त्या कोल्हापूरला असतात.
माझे मला हेच करून दे चांगलं मोठं करून दे लय म्हटलं.
मी ढकलत ढकलत बघते थोडं थोडं, त्यांचं पण व्हिडिओ लय छान असतात.
तुझं
मग त्यांचं सगळं व्हिडिओ असं देवा धर्माचंच हे असतात बघा, मस्त असतात, मला आवडतं.
बरं मला हे तर करून दे माझं मी करते.
मला पण तसं करायला आवडतं, पण मला जमतच नाही, त्याच्यामुळं मी काय तसं व्हिडिओ करतच नाही. आणि ते स्टँड आणलं त्याची नेहमी सेटिंग लावायची राहिली, अजून काय लावली नाही. ते चालू झालं ना मग मला जमल तसं करायला. आणि आता म्हणलं देवघर मोठं घ्यावं, देवघरात काय जास्त सगळं भरपूर देव हे बसत नाही, तशी पूजा ही मांडायची म्हणल्यावर.
धर ना, काय काय आज माझी थोडी पॅन्ट आहे कपड्याची.
आणि आत्याने आज उपवास धरलाय. कशाचा धरलाय?
आज पण वय.
पुनव.
पुन्हा वय आज मला माहिती नव्हतं.
हा
ताईने सांगितलं की अगं आई आज पुन्हा वय पुन्हा धरायला लागते. आणि सकाळी दुधवाला काका आलं ते बी सांगितलं होतं आज पुन्हा वय.
आजी
हा
मग देव पंचत्यात नाही पंचत्यात मला नव्हतं माहिती.
आजी अमात
पण मी बी मोबाईल हिडं बघितला, मग ती म्हणली देव पुंजायचं, लक्ष्मी ते कळस मांडायचा, असं असं करायचं. मग ते हिडं बघितलं, मी बी केलं तसं. मग तुला सांगितलं कर म्हणून.
आणि मागच्या दोन दोन दिवसापूर्वी मी बघितलं होतं पुन्हा आहे म्हणून पौर्णिमा, आणि नेमकी सकाळीच विसरले. म्हणजे देवपूजा करायची लक्षात आलतं, म्हणलं पुन्हा अजून आली नाही नाही का. आणि आज कॅलेंडरच बघितलं ना, मग आत्यांनी मला तिकडं गेला सांगितलं. मी वरच्या घरी गेलते ना ह्यांच्यावर, तिकडं बाहेर चाललो होतो म्हणून. मग आत्या देवपूजा करत होत्या, मग मी तिकडनं आला, मग इथं केली, तरी उशीर झाला बघा.
काय नाही कवा केलं तर जमतं.
जमतं ना. आता सहा वाजला, जवळजवळ तास झालं मी करते आत्या यायच्या आधीपासून.
गोजीर पौर्णिमा आहे आज, गोजीर पौर्णिमा आज दूध उतू लावायचं.
हा ते दूध पण करतात बघा, मसाले दूध नाही का, कोजागिरी पौर्णिमा म्हणतात, कोजागिरी.
हा दूध गोजीर पौर्णिमा.
हा कॅलेंडर.
मग ते दूध उतू लावायचं, त्या चंद्र बघायचा, ते दूध निवड म्हणून ठेवायचं, आपण खाय प्यायचं.
हा बघू संध्याकाळी करा म्हणलं थोडं दूध विकत आणून, दूध दूध संपलं बघा. आणि मग देवाला पण प्रसाद म्हणून ठेवा. तर चला इथंच व्हिडिओला एंड करते आता, आणि थोडी रांगोळी काढून घेते. हाय रांगोळी पण.